रोटरी क्लबच्या आदर्श शिक्षक पुरस्काराने सुधीर बंडगर सन्मानित. डोंगरी, दुर्गम, जंगल भागातील कार्यांची रोटरी क्लबकडून दखल. आरळा, तालुका शिराळा येथील गांधी सेवाधाम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील उपक्रमशील शिक्षक सुधीर रामचंद्र बंडगर यांना रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. शिक्षक दिनानिमित्ताने रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. रोटरी समाज सेवा केंद्र हॉल या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुण भंडारी, संजय साळुंखे, गौरव शहा, सिद्धार्थ पाटणकर, सविता पाटील, शीतल दुगे, अभिजित पिंपळकर, प्रदीप कारंडे, डॉक्टर महादेव माने यांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरण संपन्न झालं. शिराळा तालुक्यातील डोंगरी, दुर्गम, चांदोलीच्या जंगल भागात सुधीर बंडगर यांनी शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, पर्यावरण, व्याख्यान इत्यादी क्षेत्रात कार्य करून डोंगरी भागातील विद्यार्थी घडवण्याचं कार्य त्यांनी केलं. तायक्वांदो शिबिर, योग सप्ताह, क्रीडा शिबिरो, क्रीडा व शिक्षण प्रसार अभियान त्यांनी डोंगरी भागात राबवलं. त्यांनी मार्गदर्शन केलेल्या अनेक खेळाडू राज्य, राष्ट्रीय पातळीवर चमकले. त्यांची विद्यार्थिनी अपेक्षा पाटील हिने कुस्तीमध्ये राष्ट्रीय शालेय स्पर्धेत सुवर्णपदक तर केंद्र शासनाच्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये कांस्य पदक प्राप्त केलं. टिळक महाराष्ट्र विद्यापीठ संघाचे प्रशिक्षक म्हणूनही त्यांनी काम केलं. डोंगरी भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी डोंगरी ग्रंथालयाची स्थापना केली. या ग्रंथालयाच्या माध्यमातून त्यांनी पोलीस व आर्मी भरतीविषयी मोफत मार्गदर्शन केलं. पोलीस व आर्मी भरतीची मोफत पुस्तकं वाटप केली. त्यांनी मार्गदर्शन केलं. डोंगरी भागातील अनेक विद्यार्थी पोलीस, आर्मी भरती झाले. शालेय शिक्षण विभागाच्या आनंददायी शिक्षण व माझ्या गावचा धडा या उपक्रमात जिल्हा समितीमध्ये त्यांनी काम केलं. शिक्षण प्रशिक्षणात तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून काम केलं. कोरोना राष्ट्रीय आपत्ती काळात त्यांनी राबवलेले उपक्रम विद्यार्थी उपयोगी ठरल्याने त्यांना शालेय शिक्षण विभागाने त्यांना उपक्रमशील शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलं. भिलवडी, ब्राह्मणहाळ, आरळा, सोनवडे, मराठेवाडी येथील पूरग्रस्तांना तर आटपाडी, जत येथील दुष्काळग्रस्तांना मदत केली. डोंगरी भागात शैक्षणिक साहित्य, कपडे, धान्य, किराणा माल तसेच दीपावली फराळ वाटप केला. छत्रपती शिवाजी महाराज या विषयात त्यांनी व्याख्यानं देऊन इतिहास प्रसार करण्याचं काम केलं. त्यांनी वाढदिनी डोंगरी भागात सात हजार बियांचं रोपण व वृक्षारोपण केलं. वाढदिनी रक्तदान, वृक्षारोपण व शैक्षणिक वाटप केलं. यापूर्वीही त्यांना जायंट्स ग्रुपचा आदर्श शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श क्रीडा शिक्षक, समाजमित्र, कविरत्न विद्यार्थी मित्र, लोकराज्य आदर्श शिक्षक इत्यादी पुरस्काराने सन्मानित केलं. शिक्षणाधिकारी निशादेवी वाघमोडे, मुख्य कार्यकारी अधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस उपाधीक्षक कृष्णात पिंगळे, पोलीस उपाधीक्षक किशोर काळे, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते त्यांचा यापूर्वी सन्मान झाला.
मी सर्वांना विनंती करते की टाळ्या या व्हायलाच पाहिजेत. शेवटी आपल्याच गुरूंनी आपल्याला शिकवलंय म्हणून आज आपल्याला बोलता येतोय, हा कार्यक्रम करता येतो, तर त्यांचा सन्मान हा झालाच पाहिजे आणि तोही आपण आनंदाने बघितला आणि केलाही पाहिजे. सो टाळ्या ह्या न थांबता तुम्ही केल्या पाहिजेत, कारण आज त्यांचा दिवस आहे, आज त्यांचा सोहळा आहे.
यानंतरचा क्लब आहे रोटरी क्लब.
पल्लवीज युनिक क्राफ्ट्स, खास लग्न, मुंज आणि विविध मंगलमय समारंभासाठी नाविन्यपूर्ण भेटवस्तू. तुमच्या आनंदी क्षणांची सुंदर आठवण साकारणारी कलाकृती, मंडल आर्ट, हँडमेड आर्ट, वारली चित्रकला फ्रेम्स. पत्ता: प्लॉट नंबर ई सत्तेचाळीस, M I D C, Shirala, Sangli. Call now nine five five two five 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 zero zero five. Maharashtra, Goa आणि सर्वत्र ऑनलाईन डिलिव्हरीची सुविधा. तुमच्या खास क्षणांसाठी खास कला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.